tandalachi vadi आणि त्यासोबत पराठा, आ हा हा, खूप छान लागते. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल ना तर ही भाजी नक्की करून बघा, सगळ्यांना आवडेल. वड्या तळतो ना त्यासुद्धा खायला खूप छान लागतात. क्रिस्पी क्रंची अशा वड्या मुलं तर आवडीने खातात. चला रेसिपी बघूया.
Recipe with neetu या माझ्या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत.
tandalachi vadi तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे तांदूळ. तर मी 1 वाटी तांदूळ घेतलेले आहे. तुम्हाला जास्त घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता आणि त्यानुसार तुम्ही प्रमाण मग वाढवू शकता. 1 वाटी तांदूळ घेतले, 4 जणांना आरामात पुरते अशी ही वडी आहे. तर छान त्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि अर्धा तास बाजूला ठेवायचे भिजत. आणि हे तांदूळ धुतलेलं पाणी आहे ना ते आपण टाकणार आहे झाडांना. आता तांदूळ जोपर्यंत भिजत आहे तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. तर ही पत्ताकोबी घेतलेली आहे, हिला धुवून टाकली आणि मस्त अशी बारीक किसून घ्यायची. छान बघू शकता अशा प्रकारे किस झालेला आहे. आता ज्या वाटीने तांदूळ घेतले तेवढंच आपल्याला हे किस पाहिजे आहे. आता किस पण करून झालेला आहे. आता 2 टोमॅटो घ्यायचे, त्याला मिक्सीच्या ग्राइंडरमध्ये टाकायचे बारीक तुकडे करून आणि त्याचे पेस्ट करून घ्यायचे. हे झालं. आता अर्धा तास झालेला आहे आणि तांदूळ छान असे भिजलेले आहेत. तर तांदूळ काय करायचं आपल्याला, पाण्याचा अंश न घेता, म्हणजे जेवढं तांदळासोबत येईल तेवढंच, म्हणजे जाईल त्या मिक्सरच्या पॉटमध्ये तेवढंच घेऊन मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला एकदम पतलीशी अशी पेस्ट वगैरे करायची नाही. साधारण बघू शकता याप्रमाणे तुम्हाला पेस्ट करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारची पेस्ट झाली पाहिजे. बघू शकता अशी छान अशी जाडसर, म्हणजेच त्याला पातळ नाही आहे आणि छान अशी बारीक झालेली आहे. अशा प्रकारची पेस्ट पाहिजे आहे. पाण्याचा म्हणूनच आपल्याला याच्यामध्ये वापर नाही करायचा होता. आणि आता पूर्ण जे आहे वाट्यांमध्ये एका वाट्यामध्ये काढून घेते आणि हे जे मिक्सरच्या पॉटला जे राहिलेलं आहे ते सुद्धा हाताने छान असं काढून घेते. म्हणजे वेस्टेज नाही गेलं पाहिजे. आपल्या गृहिणीचं कामच आहे ते वेस्टेज घालवायचं नाही. आता छान एका वाट्यामध्ये काढून घेतलं. आता त्या वाट्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्याच तांदळाच्या पिठामध्ये आपल्याला अद्रक थोडा लांब तुकडे केलेला किंवा किसलेला चालेल, थोडासा छोट्या चम्मचने टाकून घ्यायचा आहे. आणि आपली जी किसलेली कोबी होती ती सुद्धा 1 वाटी भरलेली मी मोजून घेतली आणि ती सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये तांदळाच्या पिठामध्ये टाकून घ्यायची आहे. आता त्यामध्ये एक बारीक चिरलेला किंवा 2 बारीक चिरलेले मिरचे तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका आणि स्वादानुसार मीठ टाका आणि छान त्याला मस्त हाताने असं मिक्स करायचं. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला कन्सिस्टन्सी दिसेल. छान प्रकारे त्याला मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्या तळून घ्यायचे आहे वड्या. पण त्याला मिक्स करताना चांगल्या प्रकारे हाताने मिक्स करा, म्हणजे सगळं जिन्नस जे आहे ना एकजीव झाले पाहिजे. मीठ, मिरची, अद्रक, किसलेला अद्रक, कोबी आणि तांदळाचं पीठ हे सगळं एकत्र झालं पाहिजे. अशा प्रकारे छान त्याला म्हणजे थोडं असं मिक्स करून घ्या.
आता याच्या ज्या आपण वड्या तळू ना, त्या तळलेल्या वड्यासुद्धा खूप छान लागतात. मुलं तर खूप तळल्याबरोबरच खाऊन घेतील अशा टेस्टी लागतात. आता एका कढईमध्ये काय करायचं, तेल घ्यायचं, तेल तापत ठेवायचं. पहिल्यांदा तेल तापवून, तेल तापलेलं असलं पाहिजे आणि मग तेल तापलं की त्याला मीडियम हीटवर छान अशा तळून घ्यायच्या. लो फ्लेमवर नाही तळायच्या, ऑइली होतात, त्याच्यामुळे मीडियम फ्लेमवर तळायच्या. आता अशा प्रकारे मस्त अशा छोट्या टाका किंवा मोठ्या टाका, पण छोट्या टाकल्यात ना तरी खूप छान लागतात. तर याला अशा आलटून पालटून तळून घ्यायच्या आणि मुलं तर आवडीने खातील अशा ह्या वड्या क्रंची क्रिस्पी लागतात आणि छान मस्त असं किंचित तिखट.
अशाच नवनवीन टेस्टी, खमंग आणि मस्त अशा रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
वड्या आता आपल्या तळून झालेल्या आहेत. आता आपण करणार आहे याला तडका. आता त्याच कढईमध्ये, तळलेल्या कढईमध्ये तेल जास्त होतं म्हणून ते काढून घेतलेलं आहे मी आणि थोडंच तेल वापरायचं. आणि तेल गरम झालं आहे तर जिरं टाकायचं थोडं, म्हणजे अर्धा चम्मच वगैरे. आणि मग बिलकुल थोडा कांदा, म्हणजे एखादा कांदा छान त्याला बारीक चिरलेला असावा, त्याला छान एखादे मिनिटभर परतून घ्यायचं. आणि मग गुलाबी रंग होईपर्यंत परतलं की मग त्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं हळद, म्हणजे अर्धा चमचा हळद असेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घ्या. मी 2 ते 2.5 चमचे तिखट घेतलेलं आहे. त्याला छान असं पुन्हा एकदा परतून घ्यायचं आणि हे शिजवताना बिलकुल कमी फ्लेम ठेवायची. आता टाकलेलं आहे धनिया पावडर. धनिया पावडर थोडं जास्त घ्यायचं, म्हणजे मी 1.5 चम्मच वगैरे धनिया पावडर घेतलेला आहे पोहे खायच्या चमच्याने. आणि गरम मसाला घ्या थोडा, एखादी चम्मच वगैरे, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घेऊ शकता. आणि चिमूटभर हिंग टाकायचं आणि छान पुन्हा त्याला शिजवून घ्यायचं. हिंग टाकायला विसरू नका, हिंगाने छान असं मस्त टेस्ट येते. आता जी आधी पूर्वतयारी करताना आपण जी टोमॅटोची प्युरी करून ठेवली होती ती टाकून घ्यायची. 2 टोमॅटो घेतलेले होते मी छान असे मीडियम साईजचे. आता टोमॅटो प्युरी टाकलेली आहे, त्याला छान असं मंद आचेवर शिजू द्यायचं छान तेल सुटेपर्यंत. आणि मीठ टाकायचं नंतर स्वादानुसार तुम्ही मीठ टाका, कारण की वडीमध्ये सुद्धा आपण मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे मीठ थोडं व्यवस्थित प्रमाणात टाका, तुम्हाला जसं कळेल तसं. आणि पुन्हा एखादी किंवा 2 मिनटं तरी त्याला मंद आचेवर शिजू द्यायचं. आणि आता टाकायची कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्याशिवाय मज्जाच नाही भाजीची, त्यामुळे कोथिंबीरीने असा फ्लेवर येतो ना, तर हे मला आवडतं म्हणून मी टाकते. तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, पण भाजी अतिशय सुंदर टेस्टी होते, रुचकर होते. आता मिक्सरच्या पॉटमध्ये आपण जे टोमॅटोची प्युरी केलेली होती त्यालासुद्धा मस्त असं धुवून त्याचं पाणी काढायचं आणि तेच पाणी आपल्या भाजीमध्ये टाकायचं.
कशाला वेस्टेज घालवायचं ना. तर छान मस्त असं धुवून टाकायचं आणि तेच पाणी आपल्याला आता कढईमध्ये सोडून द्यायचं आहे. मस्त तेल सुटलेलं आहे आणि अशी मस्त मसाला शिजवून तयार आहे. त्याच्यामध्ये पाणी टाका आणि तुम्हाला लागेल तेवढंच टाका, म्हणजे तुम्हाला रस्सा ग्रेव्ही करायची आहे तेवढं टाका, कारण की आपण वड्या शिजवताना पुन्हा त्याला शिजवू देणार आहे 8 ते 9 मिनिट वगैरे. तर रस्सा थोडा आटल्या जाईल किंवा कमी होईल, त्यामुळे थोडं जास्तच सोडा. आणि अशा प्रकारे त्याला छान अशी हाय फ्लेमवर एक उकळी येऊ द्या आणि मग मीडियम फ्लेमवर करा. तर मला एवढं पाणी लागत होतं, मी ते सोडलेलं आहे. बघू शकता वडी एक नंबर अशी क्रिस्पी झालेली आहे. मुलांनी तर अशाच तळल्याबरोबर वड्या खाल्लेल्या आहे गरमागरम, अशा मस्त क्रंची क्रिस्पी लागत होत्या आणि त्यामध्ये जी कोबी होती ना तर खूपच सुंदर. तर आता रस्सा पण उकळलेला आहे आणि त्यामध्ये आता वड्या टाकून घ्यायच्या आहेत आणि याला 8 ते 9 मिनिट लो फ्लेमवर तुम्ही याला मस्तपैकी असं शिजवून घ्या. झाकण लावून वाफेने पण छान शिजतात आणि बघू शकता मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. आता याच्यामध्ये टाकायची कोथिंबीर आणि मस्त असं याला सर्व करायचं. तर आपली भाजी रेडी आहे. आता आपण करून घेऊया पराठे. इकडे भाजी झालेली आहे, गॅस बंद केली मी इकडली भाजीची. आता आपण करून घेऊया पराठे. तर पराठ्यासाठी मी कणिक आपली जी नॉर्मली राहते ती कणिक मळलेली आहे. याला छान आता छोटासा असा उंडा घ्यायचा, छोटा म्हणजे जसे फुलके करतो ना त्यापेक्षा थोडा जास्त पराठ्याला छान थोडा जास्तच घ्यायचा उंडा कणकेचा, थोडं लाटून घ्यायचं त्याला आणि मग लावायचं तेल. गॅसवर तावा ठेवलेला आहे तर त्याला तापला असला पाहिजे म्हणून गॅसची फ्लेम थोडी मी मीडियम केलेली आहे. आता चपाती थोडी लाटून घेतली आणि त्याला मस्त असं त्रिपुड्या पोळ्या करतो ना त्यानुसार लावून घ्यायचं तेल. हे सगळ्यांना माहिती आहे, त्रिपुड्या पोळ्या सगळेच करतात. तर छान असं तेल लावून घेतलं, घोळण लावून घेतलं म्हणजे कणिक लावून घेतली कोरडी आणि मग त्याला अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. छान अशी अलगद हळूवार हाताने मस्त अशी फिरवायची आणि पोळी लाटून घ्यायची. आता आपली पोळी लाटून झालेली आहे तर त्याला ताव्यावर टाकायची. तावा गरम असला पाहिजे आणि त्याला मस्त एक साईड पहिले शेकू द्यायचा, म्हणजे शिजू द्यायचा एक साईड आणि नंतर मग त्याला पलटून घ्यायचं. बघू शकता एक साईड मस्त असा शिजलेला आहे आणि आता एक साईड शिजल्यानंतर म्हणजे त्याला थोडंसं एखादी मिनिटभर शिजल्यानंतर अशा प्रकारे तेल लावायचं. स्टार्टिंगला तेल टाकायचं नाही, नंतर मग असं सराट्याच्या साहाय्याने असं थोडंसं तेल बिलकुल जास्त नाही आणि असे काठं काठं थोडे दाबून घ्यायचे. बघू शकता अशी टम्म पराठा फुगलेला आहे आणि छान पातळ आणि नरम असा लुसलुशीत पराठा खूप मस्त लागतो या भाजीसोबत. अशा प्रकारे पराठे करून बघा. बघू शकता तेल कमी लावलेलं आहे पण पराठा एक नंबर असा छान असा टम्म फुगलेला आहे. तर अशा प्रकारे पराठे शिजवले ना तुम्ही खूप छान लागतात. गरमागरम तर विचारूच नका, खूप छान जबरदस्त एक नंबर, आता काय सांगायचं. तर अशा प्रकारे तुम्ही पराठे करून घेऊ शकता. आपला पराठा आता रेडी आहे. अशा प्रकारे मी सगळे पराठे करून घेतले आणि tandalachi vadi पण रेडी आहे. तर बघू शकता अशा प्रकारे सर्व केली आणि मस्त या खायला. मी फक्त असं म्हणू शकते, पण तुम्हाला आता रेसिपी सांगितली, तुम्ही करून घ्या आणि मस्तपैकी अशी खा आणि कशी वाटते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर एकदम सोप्या पद्धतीने अशी सांगितलेली आहे आणि अशी वेगळं काही केलं ना की खूप छान लागतं. तर नक्की करून बघा आणि मस्त असे खा. अशा पद्धतीने तुम्ही tandalachi vadi करून बघा आणि त्यासोबत पराठे आणि केले असतील ना तर मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर खूप मस्त अशी लागते, तुम्ही पण मस्त करा आणि एन्जॉय करा आणि मस्त खा, स्वस्त राहा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. फेसबुक पेजवर जर पाहत असाल ना, पेजला फॉलो करायला विसरू नका.
हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप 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 धन्यवाद.